भाजपा शहर उपाध्यक्ष राम वाकडकर यांनी भव्य दिव्य आयोजन केलेल्या 3 दिवसीय श्री कृष्णलीला मायरा कथेला उत्साहात सुरुवात झाली. नागरिकांचा तुफान प्रतिसाद. विश्वविख्यात आध्यात्मिक प्रवक्त्या तथा कथाकार जया किशोरी यांच्या सुमधुर अमृतवाणीतून कथेचे पहिले पुष्प गुंफताना अवघा वाकड परिसर अक्षरशः कृष्णमय झाला होता. या सोहळ्याचा शुभारंभ मोठ्या उत्साहात करण्यात आला. भाजपचे पिंपरी चिंचवड शहर उपाध्यक्ष राम वाकडकर यांच्या संकल्पनेतून व पुढाकारातून हा अद्वितीय भक्तिरसाचा सोहळा साकार होतोय. कथेच्या शुभारंभ प्रसंगी मावळचे खासदार श्रीरंगप्पा बारणे, अमर साबळे, चिंचवडचे आमदार शंकर जगताप, भाजपा शहर अध्यक्ष शत्रुघ्न काटे, माजी नगरसेवक चंद्रकांत नखाते, रणजित कलाटे तसेच राम वाकडकर मित्रपरिवारासह शहराच्या विविध भागातील भक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित होते. भक्तांच्या अभूतपूर्ण गर्दीने संपूर्ण मैदान खचखचून भरलं गेलं होतं. जया किशोरी दिदींच्या कथेने यापूर्वी लाखो भक्तांच्या हृदयात कृष्णप्रेमाचा झरा वाहतोय. मुख्य आयोजक राम वाकडकर यांच्यामुळे प्रामुख्याने वाकड, ताथवडे, पुनावळे येथील भक्तांसाठी 3 दिवसीय कथा सोहळा प्रत्यक्ष अनुभवण्याची सुवर्ण संधी उपलब्ध झाली आहे. कथेच्या पहिल्या दिवशी हजारो लोकांनी उपस्थित राहून आनंद घेतला. यावेळी अनेक भाविक भक्त कृष्ण भक्तिरसात तल्लीन झाले होते. माता भगिनींनी देवाच्या भक्तीत एकरूप होत अक्षरशः ठेका धरला होता. सार्वजनिक आरतीने कथेच्या पहिल्या दिवसाचा समारोप करण्यात आला. प्रतिनिधी, maharashtra news, Pimpri Chinchwad.